नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रक्षाबंधन 2025 राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता, कोणत्या वेळेला बहिणीने भावाच्या हाताला राखी बांधावी? कारण मित्रांनो, योग्य वेळेत केलेले शुभ कार्य हे योग्य फलदायी असते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे राखीसुद्धा शुभ मुहूर्तावरच बांधली गेली पाहिजे. जसं आपण प्रत्येक शुभ कार्य योग्य वेळेवर शुभ मुहूर्तावर करतो, पूजा असू द्या, अन्य कोणतेही काम, तसेच रक्षाबंधनाचा हा सणसुद्धा आपण शुभ मुहूर्तावरच साजरा केला गेला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सुद्धा जाणून घ्या रक्षाबंधन 2025 राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर यासाठी तुम्ही समजून घ्या आधी की रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा. तर ही पौर्णिमा केव्हा सुरू होत आहे? तर यावर्षी 2025मध्ये पौर्णिमा ही 8 ऑगस्ट शुक्रवारच्या दिवशी दुपारी 2:12 सुरू होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती 9 ऑगस्ट शनिवारी दुपारी 1:24 पौर्णिमा समाप्ती होणार आहे. आता राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता? तर रक्षाबंधन आणि राखी बांधायची असेल तर ती तुम्ही 9 ऑगस्ट 2025 वार शनिवारच्या दिवशी बांधायची आहे आणि याचा शुभ मुहूर्त आहे 9 ऑगस्ट शनिवारच्या दिवशी सकाळी 5:35 हा शुभ मुहूर्त सुरू होणार आहे. म्हणजे ही शुभ वेळ सुरू होईल सकाळी 5:35. तर दुपारी 1:24 तुम्ही राखी बांधू शकतात. म्हणजे पौर्णिमा संपेपर्यंत 1:24 दुपारी पौर्णिमा संपणार आहे तोपर्यंत तुम्ही राखी बांधू शकतात. सकाळी 5:35 ते दुपारी 1:24 तुम्ही ही राखी केव्हाही बांधू शकतात. म्हणजे सकाळपासून उठल्यापासून दुपारी 1:24 राखी बांधायची आहे. 1:24 राखी बांधायची नाही, कारण पौर्णिमा ही समाप्ती होते आणि रक्षाबंधनही राहत नाही. आणि यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी भद्रा काळ, भद्राची छाया असते रक्षाबंधनावर, परंतु यावेळेस भद्रा काळाची छाया या रक्षाबंधनावर नसणार आहे. तर मित्रांनो, याच शुभ मुहूर्तावर राखीचा सण, रक्षाबंधनाचा सण साजरा करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.